मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी अटक करण्याची भीती दाखवून 71 वर्षीय किरण अनंत कुलकर्णी, राहणार गौरीशंकर नागराज कॉलनी, विश्रामबाग यांची 33,50,000ची फसवणूक केली आहे. या प्रकरणी Ravi Jadhav, sub inspector, Delhi crime branch cyber शाखा, Nikhil Srivastava, prosecutor, Delhi police crime cyber शाखा आणि हेमराज कोळी, टिळकनगर पोलीस ठाणे, मुंबई या तिघांवर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी किरण कुलकर्णी हे घरी असताना तिघा संशयित आरोपींनी स्वतःचे पोलीस अधिकारी असल्याची बतावणी करून मनी लॉन्ड्रिंग केल्याबाबत फिर्यादीला अटक होऊ शकते अशी भीती दाखवून फिर्यादीकडून 33,50,000 इतकी मोठी रक्कम RTGSने घेऊन फिर्यादीची फसवणूक केलेली आहे. ही घटना 14 ऑक्टोबर 2024 ते 25 ऑक्टोबर 2024 या कालावधीत घडली. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर फिर्यादीने तिघांविरोधात तक्रार दाखल केली. सदरच्या गुन्ह्याची चौकशीवरून 11 मार्च रोजी रात्री 10:45 वाजण्याच्या सुमारास Ravi Jadhav, sub inspector, Delhi crime branch cyber शाखा, Nikhil Srivastava, prosecutor, Delhi police crime cyber शाखा आणि हेमराज कोळी, टिळकनगर पोलीस ठाणे, मुंबई या तिघांवर गुन्हा दाखल केला आहे. तर पोलीस पुढील तपास करीत आहेत.